मानधनवाढीसह विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी सोलापूर जिल्हा लोककलावंत संघटनेच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. यावेळी प्रभू श्रीराम, सीता, हनुमानच्या वेशभूषा परिधान करून कलाकारांनी लक्ष वेधून घेतलं.
सोलापुरात गुरुवारी जिल्हा परिषदेच्या समोर राम, हनुमान, लक्ष्मण, रावण आणि सीता यांच्या वेशभूषेत काही कलावंत अचानक अवतरले. शाहीर विश्वासराव फाटे लोककला संस्था आणि सोलापूर जिल्हा कलावंत संघटनेच्या वतीनं विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी कलाकारांनी आपल्या वेशभूषेमध्ये कला सादर करून आंदोलन केलं.
केव्हा केव्हा आजारी पडेल त्यावेळी कोणीही आपल्याला मदत करू शकणार नाही, पण शासनाने आपल्याला मदत करावी म्हणून या ठिकाणी एक लोकगीत आपण सादर केलेलं आहे. हे हुंडा पद्धती आली कारण मुली झाल्या नाही, हुंडा पद्धती आली कारण मुली झाल्या नाही. पूर्वी काळामध्ये मुली कमी होत्या आणि मुलं जास्त होते. आता चालू जमान्यामध्ये या कृतायुग त्रेतायुग कलियुगमध्ये आता मुलीचा संख्या कमी आहे पण मुलांची संख्या जास्त वाढलेली आहे.
दरम्यान संघटनेचे अध्यक्ष शाहीर बापू पटेल यांनी वृद्ध कलाकार मानधन समिती गठीत करणं, कलावंतांच्या मानधनात वाढ होऊन किमान 5,000 रुपये मानधन करावं, केंद्र शासनाप्रमाणे कलावंतांना समान मानधन मिळावं, नाट्य परिषद आणि तमाशा परिषद याप्रमाणे कलावंतांची परिषद प्रत्येक वर्षी प्रत्येक तालुक्यात घ्यावी, सन 2020 पासून प्रलंबित प्रकरणं मंजूर करावीत, या प्रमुख मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन केल्याचं सांगितलं.
सोलापूर जिल्ह्यातील लोककलावंतांच्या मागण्याकरिता सोलापूर जिल्हा कलेक्टर कचेरीसमोर धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये जिल्ह्यातील कलावंत बहुसंख्येने उपस्थित आहेत. आमची प्रमुख मागणी आहे, जिल्ह्यातील जो वृद्ध कलाकार मानधन समिती आहे ती समिती गेल्या 2 वर्षापासून पेंडिंग आहे, तर पालकमंत्र्यांनी लवकरात लवकर ती मानधन समिती स्थापन करावी. दुसरी मागणी अशी आहे, कलावंतांना 2200 रुपये मानधन आहे, तर या मानधनात वाढ करून कमीत कमी महिन्याला 5000 पेक्षा जास्त मानधन करावं अशी एक दुसरी विनंती आहे. तिसरी विनंती आहे, केंद्र सरकारने पेन्शन योजना चालू केली, ते सर्व कलावंतांना समान योजना आहे, परंतु महाराष्ट्र शासनातर्फे अ ब क ड निकष असा लावून त्या कलावंतामध्ये दुजाभाव निर्माण होतो, म्हणून शासनाने सर्वांना समान मानधन द्यावं अशी एक मागणी आहे. आणि चौथी पाचवी मागणी अशी आहे की 2020 पासून सोलापूर जिल्ह्यात कमी कमी 1500 प्रकरणे प्रलंबित आहेत, त्या सर्व प्रकरणाचा निपटारा करावा आणि तो मंजूर करण्यात यावे अशा प्रकारची विनंती केंद्र शासनाला, राज्य शासनाला करण्यात येत आहे.